नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर आज आपण सांगोला बाजारातील पार्ट्या गाई, वेलेल्या गाई, गाभण गाई अशा सर्व गायींच्या चालू किमती आणि चालू मार्केट रेंज जाणून घेणार आहे. तरी कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ आणि सांगोला ज्या त्या सांगोला बाजार दर रविवारी आपला व्हिडिओ चॅनलवर येत असतोय, तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर गायींच्या किमती जाणून घेऊया.
नमस्कार मामा, काय आणले?
गाय
बर, किती वेळ येताची गाय?
पहिले येतच.
पहिला रो. दाताला
चार दात.
किती चालेल दुधाला?
दुधाला 20-22.
22 पर्यंत चालेल. काय किंमत काय सांगताय? किती?
लाख रुपये.
1 लाख. बर बर. शेतकरी आहे का मामा?
शेतकरी.
किती आलं तर दे जाय?
80, 85, 90.
80-85 आलं तर दे जाय. बर बर. तर मामा मोबाईल नंबर सांगता येईल का?
होय.
सांगा की.
98 50 54 73 01.
98 50 54 73 01. तर मित्रांनो, हे शेतकरी आहेत, त्यांच्याकडे जर आपल्याला चांगल्या पद्धतीची गाय आहे, जर आपल्याला पाहिजे असेल तर या नंबरवर संपर्क साधा. नमस्कार, किती वेळ येत आहे गाय? दुसऱ्यांदा.
हा.
दाताला
दोन चौसा आहे, चौसा.
दाखवाय दात. ठीक आहे, 4 दात त्या ठिकाणी दुसरे येत आहे गाय. मित्रांनो, गाय अगदी बहारदार, पॅचला तोंडात वगैरे अगदी चांगली गाय मित्रांनो. काय सांगताय किंमत?
किंमत 1.40.
1,40,000. कितीपर्यंत द्यायचे?
मला ठीक आहे आपलं.
बरं बरं बरं, ठीक आहे. सांगायला 1,40,000 किंमत आहे मित्रांनो. त्या ठिकाणी व्यवहाराला बसलो कमी होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
मोबाईल नंबर
मोबाईल नंबर सांगा की.
गाय बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या अवताची जबरदस्त बॉडी स्ट्रक्चरची गाय आहे.
नमस्कार. नमस्कार, किती वेळ येत आहे गाय?
तिसऱ्या
तिसऱ्यांदा. दाताला?
जुळलेले.
दाताला जुळले. बर, काय सांगताय किंमत?
ते एक 95 सांगतो, 95.
95,000. बरं मित्रांनो, या ठिकाणी 95,000 किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे आपण बघू शकता. ठिकाणी चांगल्या पद्धतीची गाय आहे मित्रांनो. किती आलं तर दे जा, किती आले तर द्यायचे?
देऊ 90,000 रुपये आले.
90 आलं तर. बर, मोबाईल नंबर सांगा.
90 96 14 68 93.
90 96 14 68.
93.
शेतकरी आहे का तुम्ही?
हो.
नमस्कार. काय कंडिशन आहे गाईची?
ही पहिला दुसरी पाडे.
पहिला रोय काय?
हा, दाताला दुसरे.
दाताला? दोन दात.
दोन दात.
मित्रांनो, दोन दात पहिला रुपाडे आपण बघू शकता. चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी तोंडाला पॅचला वगैरे एकदम चांगले, कासाला वगैरे पेटी कासा आहे.
किती किंमत?
काय किंमत सांगताय?
1.5 सांगतोय, 90 पर्यंत द्यायचे.
1,05,000 सांगताय आणि 95-90 पर्यंत द्यायचे.
90-95ची अपेक्षा आहे.
बरं बरं. शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
गाव कुठलं आहे आपलं?
वाटंबरे. वाटंबरे, सांगोला तालुका.
सांगोला. सांगोला वाटतं. बरं बरं बरं.
मोबाईल नंबर 9975 616501. 616501.
ठीक आहे. एकच गाय आणली का?
एकच आहे.
बरं बरं. आजचा बाजार कसा आहे? घेणाऱ्याला चांगला आहे का विकणाऱ्याला?
घेणार.
घेणाऱ्याला. बरं बरं. जरा दुधाचे दर कमी असल्यामुळे जरा मार्केट कमी झाले असं. बरं बरं.
दुधाचा दर 30-35च्या आसपास राहील तर मार्केट जरा तेजीत राहील गुरांचं.
हां हां हां. म्हणजे दुधाचे दर कमी झाल्यामुळे गाई कमी झाली त्या म्हणा.
नाही नाही, गाई भरपूर आहे त्या.
हा नाही दर.
गाईचे रेट जरा कमी झाले.
हां हां हां. बरं बरं. ठीक आहे.
नमस्कार.
काय आणले?
गाय आणल्यात.
ही खाली झालेली आहे का?
हा, खाली झाले.
काय सांगता किंमत?
हिची सांगतोय 65,000 रुपये.
65,000. कधी झाले खाली?
परवा दिवशी झाले.
हा, परवाच्या दिवशी काय?
परवा दिवशी.
बरं बरं. दाताला कसे?
दाताला जुळले.
जुळले. बरं बरं. किती चालेल दुधाला?
18-19 चालेल की.
18-19 चालेल. मित्रांनो, 2 दिवस झाले खाली होऊन त्या ठिकाणी 18-19 लिटर दूध चालेल असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
7757 939261.
हां, ठीक आहे. कुठल्या गावचे काय?
इंदापूर.
इंदापूर. ठीक आहे.
नमस्कार.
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 काय आणले?
दोन गाय आणल्या त्या पार्ट्या दुधावरच्या चालू.
पार्ट्या काय आणले त्या काय?
हा,
या की इकडे. मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दुधाचे दर कमी असल्या कारणानं पार्ट्या गाई त्या ठिकाणी विक्रीस आणलेल्या आहेत. किती दूध ते चालते मामा ही गाय?
दोन्ही मिळून एका टायमाला 12 लिटर निघतंय दोन्ही. हा, 6-6 लिटर चालतंय.
दोन्ही मिळून एका म्हणजे 6-6 लिटर एका टायमाला चालते त्या म्हणा. बरं बरं.
काय
दाताला कसे द्या?
हा, दाताला हे झालेले आणि ते झालेले आहे दाताला दोन्ही झालेले.
दाताला?
दोन्ही पण गाया दाताला जुळले त्या मित्रांनो. काय किंमत सांगितली दोन्हीची?
दोन्ही 70 सांगतो.
किती?
70.
दोन्हीची 70. मोबाईल नंबर सांगा की.
93 73 88 71 25.
9373 887125. कुठल्या गावच्या आहेत गाया?
कडलास.
कडलासच्या आहेत काय? ठीक आहे.
तर मित्रांनो, पार्ट्या गाया अतिशय कमी दरामध्ये त्या ठिकाणी या मामाने सांगितलेले आहेत. तुम्ही बघू शकताय, या दोन्ही गायीचे मिळून त्या ठिकाणी 70,000 किंमत सांगितलेली आहे. मित्रांनो, एखाद्या जर नवीन उद्योजक असेल दुग्ध व्यवसाय तर अशा गायी घेण्यास काय त्याला म्हणजे हरकत नाही. चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी दुग्ध व्यवसाय करू शकतो.
चला आपण शेतकऱ्याकडे जाऊ. नमस्कार मामा, काय आणले?
येईन काय
कुठले? ते आपल्याकडलेच आहे का? दाताला कसे
जुळलेले
जुळले का? बरं बरं. काय सांगता किंमत?
70,000.
70,000. बरं, किती दिवस बाकी आहेत?
5-6 दिवस.
5-6 दिवस राहिलेत. बरोबर. मित्रांनो, 6 दिवस बाकी आहे. शेतकरी या ठिकाणी. आपलं गाव कुठलं मामा?
काशेगाव.
काशीगाव, पंढरपूर तालुका. बरं बरं. किती आलं तर द्यायचे फायनल?
फायनल 60 द्यायचे.
60 पर्यंत आलं तर द्यायचे असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
99 21 43 22 08 43 22 08.
99 21 किती? 43 22 08. मित्रांनो, आपल्याला काही पाहिजे असेल तर या नंबरवर संपर्क करू शकता. नमस्कार. तुमच्याकडले आहे? तुमच्याकडले आहे? राम राम मामा, काय आणले? पाडे काय? किती वेळ काय काय कंडिशन आहे पाडे? पहिल्यावर यायला झाली का? बरं बरं. किती दिवस बाकी आहेत अजून? 15 दिवस. बरं बरं. काय सांगताय किंमत? 25,000. बरं, जरा इकडे या की, जरा फिरवा बरं. मित्रांनो, या ठिकाणी यायला झालेली पाडे 25,000 किंमत सांगितली मामाने. जर नवीन शेतकरी कोण असाल तर आपण घेऊ शकताय. चला.
नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ काय कंडिशन आहे गाईची?
चार दात आहे, पहिल्यांदा हे झालेले.
4 दात पहिला रो.
पहिलं
बरं, शेतकरी आहे का तुम्ही? काय किंमत सांगताय?
त्याचं 80,000.
80,000. बरं, किती चालेल दुधाला?
दुधाला दोन टायमात चालेल 16-17 लिटर जास्त.
16-17 आसपास चालेल. बरं बरं.
कुठल्या गावात आहे?
आणि का
अनगर. मोबाईल नंबर सांगा की आपला.
95 61 60 57 48.
95 61 60 57 48. तर मित्रांनो, पहिल्यावर कालवड आहे, कोणाला पाहिजे असल्यास त्यांनी नंबर सांगितला आहे. शेतकरी आहे ते, शेतकऱ्यापासलं कालवड आहे मित्रांनो, संपर्क करू शकता तुम्ही.
नमस्कार भैया, काय आणले?
नमस्कार, बोला. पहिला रुपाडे.
पहिला रुपाडे का? किती चालेल दुधाला?
12 13 12 13.
बर, आणि दाताल कसे?
दाताला 400.
4 दात.
हा, 4 दात.
काय सांगतो किंमत?
किंमत सांगतो 140 सांगायला.
बर, दे दे की तिला.
एक 10च्या आसपास देऊया. आणि तुमच्या थ्रू आला माणूस तर लाखालाच देऊ.
बर, आता असं म्हणताय का? बरं बरं. तर मित्रांनो, आपल्या चॅनल मार्फत जर कोण आला तर 1 लाख रुपये दे असं यांचं म्हणणं आहे.
गाय दाखवा पाठी मागून ते.
मित्रांनो, आपण गाय बघू शकताय. कासला वगैरे पेटी कासा आहे मित्रांनो. गाय अगदी चांगली आहे. 1 लाख रुपयाला देऊ असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
8999.
हां.
257016.
257016.
कुठल्या गावचा आहे?
राजवाडी.
राजवाडी. एकच आणली आहे?
पाच आणले होते, एक राहिले.
एक राहिली आहे.